नाशिक नाशिक संभाजीनगरला जायचं.
ह्यात काय नाही, आता बंगला बांधतो.
या. नमस्कार मित्र हो, आज आपण वेळापूर या ठिकाणी आलेलो आहे. वेळापूर या ठिकाणी येण्याचं कारण अठरा पगड जातीचं अखंड महाराष्ट्राचं दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या नावाने छत्रपती केसरी हे मैदान दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक आठ वाजता भरणार आहे. आणि ह्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी मैदान कसं आहे, बक्षिसाचं स्वरूप काय आणि मैदान भरवण्यापाठीमागचा हेतू काय हे संपूर्ण आपण आयोजकांकडून जाणून घेणार आहे. आणि ज्यावेळेस छत्रपती महाराजांचं नाव देऊन केसरी होती त्यावेळेस नक्की त्या मैदानाचं नाव लौकिक होणार आहे आणि त्यासाठी आपण इथं खास आलेलो आहे. चला तर मग. नमस्ते दादा, आपला परिचय द्या.
विनायक रामचंद्र चंदनशिव.
या मैदानाचं आयोजकमध्ये आहे आणि ही आमची टीम आहे सगळी.
रा बर, ही संपूर्ण तुमची टीम आहे. आता तुमचं मैदान किती तारखेला आणि कुठल्या नावाने होणार आहे?
तेवीस तारखेला तेवीस तीन दोन हजार पंचवीस मैदान होणार आहे आणि
मैदानाला कुठली केसरी नाव दिलेलं आहे?
छत्रपती शिवाजी महाराज केसरी आहे.
म्हणजे अखंड महाराष्ट्राचं जे दैवत आहे ते नाव दिलंय तुम्ही छत्रपती केसरी.
छत्रपती केसरी. हां,
बरं, ह्या मैदानाचं लोकेशन
अं, महादेव देवालय ट्रस्टच्या पाठीमागची साईड वेळापूरमध्ये आहे.
म्हणजे वेळापूर गावातच, पालखी मार्गाच्या लगत
हां, पार्किंग मार्गावर लगेच,
लगतच आहे, म्हणजे कुणाला शोधायसाठी काय अडचण नाही.
काय अडचण नाही. हां,
बर
आणि दोन कमानी पण लावणार आहे आपण इकडून दोन.
बर, पुन्हा एकदा तारीख आणि मैदानाची होणारी सुरुवातीची वेळ सांगा.
तेवीस तीन दोन हजार पंचवीसला मैदान होणार आहे आणि सकाळी आठला चालू होईल.
सकाळी आठला चालू होईल. बरं, आता ह्या मैदानाचं प्रथम बक्षिसापासून शेवट बक्षिसापर्यंत बक्षीस सांगा.
प्रथम बक्षीस आहे अ, एक लाख रुपये, दुसरं बक्षीस आहे एकाहत्तर हजार, तिसरं अ, एकावन्न हजार, चौथं अ, एकतीस हजार, परत पाचवं बक्षीस आहे एकवीस हजार आणि सहावं बक्षीस आहे अकरा हजार आणि सातवं बक्षीस आहे सात हजार.
बर, म्हणजे टोटल सात बक्षीस आहेत.
हां,
आणि बक्षिसाचं स्वरूप सांगितलं तर सन्मान चिन्ह म्हणून आपल्याकडे काय ढाली आहेत का काय कदाय?
सन्मान चिन्ह म्हणून अ, एका गाडीला दोन डाली दिल्या जातील, म्हणजे दोन बैला.
म्हणजे एका नंबरला, म्हणजे प्रत्येक बैल मालकाचा तुम्ही विचार केलेला आहे.
हां, एका नंबर. हां,
बर, मैदानाची प्रवेश फी किती आहे?
एक हजार रुपये.
एक हजार रुपये.
एक हजार.
बर, ह्या मैदानाची नोंदणी चालू झाली का? ऑनलाईन नोंदणी आहे का ऑफलाईन नोंदणी आहे?
ऑनलाईन नोंदी चा नोंदी चालू झालेली आहे.
कधीपासून?
अं, बारा तारखेपासून चालू झालेली आहे.
बर, ते किती तारखेपर्यंत असेल?
अं, बावीस तारीखपर्यंत आहे, सहा सात वाजेपर्यंत.
संध्याकाळी. बर, आणि ह्या मैदानाचे लॉट कधी पाडले जातील?
अं, आदल्या दिवशीच अं, बावीस तारखेला लॉट पाडले जाते.
म्हणजे बावीस तारखेला संध्याकाळी संध्याकाळी लॉट पाडले जातील, लाईव्हमध्ये असतील.
हां हां, संध्याकाळी लाईव्हमध्ये असतील.
बर, आता लाईव्हवरती विषय आला तर ह्या मैदानासाठी लाईव्ह प्रेक्षेपण कोण करणार आहे?
अं, शरद अड्डा म्हणून एक
शर्यत अड्डा चॅनलवरती लाईव्ह प्रेक्षेपण होणार आहे. त्याचबरोबर ह्या मैदानासाठी समालोचन कोण करणार आहे?
समालोचन अं, आपले माळशिरसचे संपत श्रीहरी संपत वाघमोडे आणि खटावचे ते तांबे म्हणून आहे, गणेश तांबे म्हणून एक आहे.
हां, गणेश तांबे. बर, त्याचबरोबर ह्या मैदानाचे झेंडा पंच कोण म्हणून लाभलेला आहे?
झेंडा पंच पैलवान अं, संजय आबा म्हणले एक असतील आणि पप्पू म्हणले एक अं, असतील माळशिरसले.
हां, पैलवान संजय म्हणले आणि पैलवान पप्पू म्हणले, ही माळशिरसची जोड असणार आहे.
हां, ते अखिल भारतीय अखिल भारतीय ते बैलगाड्या शर्यतीतले आहेत ना ते पप्पू म्हणले.
बर, आता तुम्ही बैलगाडी संघटनेचं नाव घेतलं तर हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या नियमाटीनुसार होणार का?
होणार आहे. हां, त्यांच्या आधिपत्याखालीच होणार.
त्यांच्या आधिपत्याखालीच आहे. बरं, ते द्या दादा.
काका मेटकरी वेळापूर.
बर, आता आपण ह्या मैदानासंदर्भात माहिती मला द्या. ह्या मैदानाची लांबी किती आहे?
ह्या मैदानाची हजार फूट लांबी आहे.
बर, आणि तासांची रुंदी किती आहे?
तासाची रुंदी तासाची पंधरा फूट रुंदी आहे.
हां,
आता साडे तेरा फुटाच्या आसपास भरती.
बर. आणि हे वरुंब टाकल्यात तुम्ही?
हां,
बर. त्याचबरोबर आता मैदानात अंतिम म्हणजे सुट्टीच्या ठिकाणी किती गट बसतील एवढी जागा आहे?
खाली दहा गट बसेल एवढी जागा केली.
बर. आणि अंतिम रेषेपासून पुढं सुट्टीला किती जागा आहे?
चारशे ते पाचशे फुटाची जागा आहे.
बर. पुढं बैल आरामशी थांबू शकतील एवढी जागा आहे,
हो, आरामात आरामात काय अडचण येणार नाही, आरामात थांबणार बैल, एवढी जागा शिल्लक आहे पुढं.
तासं वगैरे टाकून?
तास वगैरे टाकून नांगरट करून फन्नी करून देणार.
बर. आता ह्या मैदानाच्या आसपास विहीर, ओढा, नाला, दरी अशी कुठली धोकादायक परिस्थिती आहे का?
नाही, तसं काय नाही.
तसं काही नाही.
नाही,
ह्या ठिकाणी पहिली किती मैदान झाले?
भरपूर मैदान झाले या ठिकाणी.
म्हणजे कंटिन्यू मैदान होता तिथं, दरवर्षी होतंय मैदान.
दरवर्षी एक मैदान होतं.
बर. त्याचबरोबर आता इथं बैलांना बांधण्यासाठी निवाराची सोय आहे का, म्हणजे जागा आहे का भरपूर?
हो, मैदानात जागा दोन्ही बाजूने, डाव्या आणि उजव्या बाजूला दोन्ही जागा भरपूर केलेली आहे.
भरपूर जागा केली आहे.
शिवाय पाण्याचे तीन चार टँकर पण केलेले आहेत, पाण्याची सोय पण केली
म्हणजे पाण्याची सोय खाली तुम्ही जनावरांसाठी बी आणि माणसांसाठी बी पिण्याचं पाण्याची सोय असेल.
माणसं. हो हो केलेली आहे.
बरं. त्याचबरोबर ह्या मैदानात न जाणो कुठला एखादा अपघात घडला तर ॲम्ब्युलन्सची सोय असेल?
हो, ॲम्ब्युलन्स सोय पण केलेली आहे.
बरोबर. त्याचबरोबर ह्या मैदानात पशुवैद्यकीय अधिकारी आणि माणसांचे डॉक्टर हे दोन्ही असतील का?
दोन्ही असणार असणार.
दोन्ही असतील.
हो,
बरं. त्याचबरोबर ह्या मैदानात बॅरिकेड किती असतील?
बॅरिगेट तीनशे तीनशे फुटाचे केले दोन्ही साईडनं, आणि माणसाला थांबायसाठी सावलीसाठी पण तीनशे तीनशे फुटाचे मंडप लावले, लावणार लावणार आहे.
दोन्ही साईडना तीनशे तीनशे फूट आहे. मंडप बी लावला. अच्छा अच्छा. दादा आपला परिचय द्या.
नमस्ते, मी राहुल भाया कोडक, वेळापूर.
बरं. आता काय होतं की गावचं मैदान असलं, जवळचं मैदान असलं, आता गाव जवळ आहे तर मग प्रेक्षकांची संख्या भरपूर येते, त्याचबरोबर बैल मालकही भरपूर असतात, तर मैदानात गर्दी होती आणि अशा वेळेस गाडी पळत येत असताना थोडंसं दबाव येतो किंवा एखाद्या अन्याय होतो, तर तुम्ही प्रेक्षकांच्यासाठी काय खबरदारी घेणार आहे लांब थांबतेले?
हां, प्रेक्षकांना विनंती करणार आहे, कमीत कमी एक शंभर फूट त्यांनी येऊ नये. सावलीसाठी व्यवस्था केली, पिण्याची पाणी व्यवस्था केली.
हां
त्याचबरोबर आमचे एक शंभर पोरं स्वयंसेवक असणार आहे, ती प्रत्येकाला विनंती करून आपलं सावलीत बसा ही सगळ्याला सांगणार आणि प्रेक्षकांनी बी साथ द्यावी तशीच आम्हाला.
हां, म्हणजे कुठं पुढं प्रेक्षक अडचण करणार नाहीत?
नाही करणार, आम्ही हात जोडून विनंती करून त्यांना सांगणार सावलीला बसा. ही आमची लोकं जी आहे ती ती सांगणार आपलं सावलीला बसा, काय अडचण असं दिसत नसलं तर पुढच्या माणसाला खाली बसा म्हणणार.
हं.
असं करून सगळ्याला विनंती करून आपलं सांगणार.
बरं. आता तुमचा भाग म्हणजे ब बैलगाडी शौकीन आहे, ह्या भागात भरपूर बैलगाड्या आहेत, गावात हे भरपूर बैलगाड्या असतील, तर अशा वेळेस काय होतं की गाडीला निकाल देत असताना जवळचा लांबचा बघितला जातो, तर हे तुमच्या मैदानात होईल का?
नाही नाही, कॅमेरा असणार आहे तर मोठी आठ बाय दहाची स्क्रीन आहे आणि सगळं कॅमेरा होणार आहे, कॅमेऱ्यात होणार आहे सगळं.
हं. बरं बरं.
कमिटी सगळे असणार आहे आणि सगळं कॅमेऱ्यात असल्यामुळे तसलं काय होणार फॅसिलिटीचं काय तसलं नाही.
हं. होणारच नाही.
आणि कमिटीची गाडी गावातली काय आमच्यात कोणाही गाडी नाही.
अच्छा, धन्यवाद दादा.
हां.
पैलवान, आपला परिचय द्या.
संजय पांडुरंग म्हणले.
बर, अं, आता ह्या मैदानात तुमचं सुद्धा झेंडा पंच म्हणून नाव आहे.
आहे की.
बरोबर, आयोजकातर्फे. त्याचबरोबर आता तुम्ही मला सांगा की हे मैदान बैलांना पळण्यासाठी कसं आहे?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे, बैलांच्या पायाला वगैरे लागणार नाही?
काय नाही लागणार.
आ, आता कुठं आधी म्हणजे खडं वगैरे दिसतात ते सगळे वेचले जाणार आहेत का?
हा, समजा टोटली.
बर, अं, संपूर्ण महाराष्ट्रातील बैल मालकांना काय आवाहन कराल आपण?
महाराष्ट्रातल्या समध्या बैलगाडा प्रेक्षकांना, मालकांना
मालकाला मालकांना
एकच आहे.
मैदानाला वेळापूरला या.
या.
कुणावर अन्याय होणार नाही काय नाही.
पुन्हा अन्याय होणार नाही.
एक नंबर मध्ये.
एक नंबर मैदान होणार.
ओके. नमस्ते दादा, अं, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी विनायक माने, वेळापूर.
बर, अं, आता तुम्ही संपूर्ण बैल मालकांना, शौकीनांना, प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
अ, महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडा शौकीनांना आणि प्रेक्षकांना एक विनंती करतो की छत्रपती केसरी ही अ- अगदी स्वच्छपणे पार पाडणार आहे, तरी महाराष्ट्रातल्या तमाम शौकीनांनी ह्या मैदानाला उपस्थिती लावावी. इथं कुठल्याही प्रकारची पार्सलिटी होणार नाही याची दखल आम्ही प्रामुख्याने घेणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी प्रामाणिकपणे येऊन आमच्या बैलगाडा शर्यती छत्रपती केसरीचा लाभ घ्यावा.
अं, म्हणजे जसं आज आता महाराजांचं नाव दिले छत्रपती केसरी, जसं महाराज अठरा पगड जाती एकत्र घेऊन काम करत होते तसं त्या प्रकारेच हे मैदान होणार का?
हो हो शंभर टक्के. आमचं महाराष्ट्र केसरीचं मैदान हे नावातच आहे, अठरा पगड जातीचे म- छत्रपती शिवाजी महाराज केसरी असंच नाव आहे.
अं,
आणि या मैदानाला साठी राबणारी सगळे आमच्या गावातले अठरा पगड जारा बारा बलुतेदार जाती समाजाची लोक मिळून हे मैदान आम्ही घेतलेलं आहे आणि तशाच प्रकारचं हे मैदान पार पाडणार याची शंभर टक्के आम्ही हमी.